अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी टाळ मृदुंगाच्या गजरात बा विठ्ठलाला घातले साकडे. आमच्या मागण्या पूर्ततेसाठी सरकारला बुद्धी दे. सांगलीतील अंगणवाडी सेविकांचा टाळ मृदुंगाच्या गजरात सरकारला साकडे. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. सांगलीत विठ्ठलाला आमच्या मागण्याच्या पूर्ततेसाठी सरकारला बुद्धी दे अशी प्रार्थना करीत जिल्हाभरातील अंगणवाडी सेविकांनी मंगळवारी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या मारला. टाळ मृदुंगाचा गजर करीत मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आंदोलकांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. सकाळी मुख्य बसस्थानकापासून मोर्चाला सुरुवात झाली. शासकीय रुग्णालय चौक, राम मंदिर चौकातून आंदोलन जिल्हा परिषदेकडे आले. शेकडो आंदोलक सेविकांनी तेथेच ठिय्या मारला. मोर्चाच्या नेत्यांनी त्यावेळी मागण्या मांडल्या. त्या मान्य झाल्याशिवाय मागे हटण्याचे नाही असा निर्धार केला. मोर्चेकऱ्यांनी मागण्याचे निवेदन जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला दिले. त्यात म्हटले आहे की अंगणवाडीत बालके, गर्भवती महिला व स्तनदा माता अनेक प्रकारच्या शैक्षणिक व आरोग्यविषयक सेवा दिल्या जातात. लसीकरण, आरोग्य तपासणीसह अनेक कामे करावी लागतात. इतक्यात कामाचा बोजा असतानाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचे ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरण्याची सक्ती केली जात आहे. हे काम लादण्यात आले आहे. त्यामुळे अंगणवाडीची मूळ कामे करण्यास कर्मचाऱ्यांना वेळ मिळत नाही. आंदोलकांनी यावेळी मानधनवाढ, निवृत्तीवेतन या मागण्याचाही गजर केला. पावसाळी अधिवेशनात यावर कोणतीही चर्चा झाली नसल्याने संताप व्यक्त केला. संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड म्हणाले, सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी प्रलंबित मागण्या मार्गी लावावेत. आंदोलकांचे नेतृत्व राज्य उपाध्यक्षा आनंदी भोसले, जिल्हाध्यक्षा अरुणा झगडे, सचिव नादिरा नदाफ, उपाध्यक्षा अलका विभुते, अलका माने, राणी जाधव, मधुमती मोरे आदींनी केले. विठ्ठल रुक्माईने वेधले लक्ष. दोन्ही अंगणवाडी सेविका मोर्चामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीच्या वेशभूषात सहभागी झाल्या होत्या. कमरेवर दोन्ही हात ठेवून मोर्चात अग्रभागी चालत होत्या. त्यांनी शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले.